साहजिकच सबंध देशाचं लक्ष या निवडणुकीकडे आहे. ज्या पद्धतीनं मागचे उपराष्ट्रपती यांनी त्यांचा कालावधी संपायच्या आधी राजीनामा दिला आणि सबंध देशामध्ये एक संशयाचं वातावरण हे तयार झालं. या दिवसापर्यंत त्यांनी राजीनामा का दिला ही गोष्ट त्या सभागृहाचा एक सिनियर सभासद आणि स्वतः असताना मलाही माहिती नाही, कोणालाच नाही. उपराष्ट्रपती हे पद लोकशाहीचं एक अत्यंत महत्त्वाचं पद. It's a institution आणि इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा ही गव्हर्नमेंटनी ठरवली ठेवली पाहिजे, विरोधकांनी ठेवली पाहिजे. दुर्दैवानं ती ठेवली गेली नाही, त्यामुळे ही निवडणूक घेण्याची स्थिती निर्माण झाली. आम्ही भाजप सोडून अन्य जे विरोधी पक्ष आहेत आम्ही एकत्र बसलो आणि सुदैवानं आमच्या पुढं जस्टिस सुदर्शन यांचं नाव सुचवलं गेलं आणि हे नाव आम्ही सगळ्यांनी एकमताने दिले. त्यांच्या ज्युडिशरीच्या कालावधीमध्ये अनेक जजमेंट सामान्य माणसाच्या हिताची जपणूक करणारे अशी आहेत आणि त्यामुळं अशी व्यक्ती आम्हा सगळ्यांच्या वतीनं निवडणुकीला उभं राहायला तयार झाली याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. महाराष्ट्र जी काही मर्यादित मतं असतील, मग ती काँग्रेस पक्षाची असतील, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना असेल, राष्ट्रवादी sharad pawar असेल, यातून आमच्या सगळ्यांची जी काही स्ट्रेंथ आहे त्याप्रमाणे ही मतं त्यांना पडतील आणि महाराष्ट्र त्यांच्या मागं पूर्ण आहे ही स्थिती आपल्याला पाहायला मिळेल.
मी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा इच्छितो आणि निवडणुकीचं यश अपयश हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही, पण इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा ठेवण्याच्यासाठी आणि संसदीय लोकशाही पद्धतीमध्ये विरोधकांचा सुद्धा एक सन्मान ठेवण्याच्यासाठी ही निवडणूक उपयुक्त ठरेल याची मला खात्री.
Friends, good afternoon you all. I have come here to seek the blessings of a person who has transformed the state of Maharashtra into a vibrant state. In fact, he built the modern state of Maharashtra. There is no event in the nation's political and economic social life in the last fifty years of which Sri Sharad Pawar ji is not a part of it. He is an elderly statesman and there is no one better than him to appreciate and understand the importance of this event scheduled to take place on ninth of September, that is election of the Vice President of India. He has blessed me. I am grateful to him. I am grateful to him for the kind words he has spoken about me. And for the present, there is nothing further for me to tell you. We have, I have been speaking with you almost on daily basis, both in print media and electronic media. I have conveyed my views about the nature of office of the Vice President of India. I do not belong to any political party, nor I intend to join any political party as such in future. And perhaps that is the one reason why all the opposition parties have come together and chosen me as their nominee to contest the election, for which act I shall be ever grateful to them. I think I am the only one who is entitled to request every political party in this country and every member of the parliament to consider my candidature on its own merits, and I intend to write to all the members of parliament, irrespective of party affiliations, to consider my candidature positively and exercise their franchise. Thank you, ladies and gentlemen. Thank you.
Saheb, basically पहिल्यापासून तुम्ही सांगताय की अंकगणित जे आहे ते भलेही कमी असलं तरी ही निवडणूक लढवणं ही आग्रही भूमिका आहे. अंकगणित हे तुमच्या बाजूनी जरी नसलं तरी विचारांचा विरोध म्हणून तुम्ही निवडणूक लढवताय, तरी तुम्हाला असं वाटतं का की तुमची मतं ही इंटेकच राहतील? कारण की समोरच्यांचा, विरोधकांचा जो दावा आहे त्याविषयी मात्र वेगवेगळी मतं येत आहेत.
मला विरोधकांच्या मताची यत्किंचित चिंता नाही. विरोधकांच्यात एकमत आहे, समाधान आहे उमेदवारीबद्दल. आणि काही गोष्टी घडल्या. उदाहरणार्थ, असा समोरचे जे उमेदवार आहेत ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, त्या पदाची प्रतिष्ठा मी ठेवतो. पण एक गोष्ट मी विसरू शकत नाही की झारखंडला ज्यावेळेला राज्यपाल होते त्यावेळेला राजभवनमध्ये तिथल्या आदिवासी मुख्यमंत्र्याला अटक झाली. राज्यपालांना म्हणजे तिथे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी विनंती केली की मला इथं अटक करू नका, मी बाहेर येतो, ऑफिसमध्ये येतो, माझ्या घरी जातो, पण राजभवनमध्ये अटक करू नका. तरी राज्यपालांच्या समोर त्यांना अटक केली गेली. याचा अर्थ या सगळ्या इन्स्टिट्यूशनबद्दल दृष्टिकोन काय आहे हे स्पष्ट होतंय. आणि त्यामुळं अपोजिशनमध्ये एक मत आहे की याच्यात काही मतांची फेरफार होणार नाही.
सत्ताधाऱ्यांकडे सगळ्यात आता सगळ्यात जास्त संख्या आहे सत्ताधाऱ्यांकडे, तरी देखील ते विरोधकांना फोन करताना पाहायला मिळत आहेत. तुम्हाला असेल किंवा उद्धव ठाकरेंना देखील त्यांचा फोन आला होता, घाबरले?
ठीक आहे, मला फोन आला तर ठीक आहे. निवडणुका असल्याच्या नंतर लोक अपेक्षा करतात, काही हित असेल त्यांच्या मनात. राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा पुन्हा एकच गोष्ट सांगत होते की आपल्या राज्याचे राज्यपाल आणि त्यामुळे विचार करावा, पण आमच्या दृष्टीनं तो मुद्दा नव्हता.
यापूर्वीचे उपराष्ट्रपती कुठं आहेत अजूनही पत्ता लागलेला नाही. निवडणूक जवळ आलेली आहे, माजी उपराष्ट्रपती अजूनही समोर आलेले नाही.
आमच्या काही सहकाऱ्यांनी बसून याच्यावर चर्चा केली आणि संजय राऊत यांच्या सहीनं एक पत्र आम्ही पाठवलेले आहे. काही करा आणि त्या उपराष्ट्रपती पदावर असलेल्या आणि आता त्यापासून दूर झालेल्या व्यक्तींचा शोध लवकर लावा.
पण पत्राचं उत्तर येईल असं वाटतं साहेब?
बघूया, वाट बघतो.
साहेब, जरांगे यांचं आंदोलन आज मुंबईत आहे. मुळात जरांगेची जी मागणी आहे की ओबीसी मधूनच सरसकट आरक्षण मिळावं, या संदर्भात पार्टीची भूमिका काय आहे?
ठीक आहे, आता हा विषय घेणं योग्य नाही यांच्या.
So my question for you, this fight is against South against South. So my question for you, this fight is South against South. What's your preparation? What's your planning for this election?
Ma'am, uh, I think you have framed the question most inappropriately. There is nothing like South versus South. It is a contest between two individuals. It doesn't matter whether he comes from South, I come from somewhere. This country is one, this nation is one, that is India, called Bharat.
मात्र सर, सत्ताधारी लोकांकडून तुमची भूमिका काय जरांगे पाटलांच्या आंदोलनासंदर्भात याबाबत?
तो विषय इथं नाही.
पवार साहब, एक बार हिंदी में बता दीजिए, आज इंडिया गठबंधन के उपराष्ट्रपति पद के उम्मीदवार रेड्डी साहब आपसे मिलने के लिए आए हैं, आपकी क्या भूमिका है सर?
सीधी बात है कि राज्यसभा इसकी चेयरमैन की जिम्मेदारी उपराष्ट्रपति पर होती है. देश के एक बड़ी इंस्टीट्यूशन ही है और इस इंस्टीट्यूशन का गरिमा रखना.
इसलिए हम लोगों ने बैठकर ऐसा कैंडिडेट का सिलेक्शन किया कि सदन की प्रतिष्ठा रहेगी और आज जो देश की स्थिति है, इस स्थिति में अच्छे तरह से अपनी जिम्मेदारी पूरी करेंगे और इससे हम लोग संतुष्ट हैं.
पवार साहब, एक सवाल ये है कि नंबर गेम के चक्रव्यूह को किस तरीके से इंडिया गठबंधन भेद पाएगा, उसको लेकर एक बड़ी असमंजस की स्थिति बनी हुई है.
नहीं कोई हम नंबर की बातें सोचने, हमें इस पर भरोसा है कि पार्लियामेंट का जो कोई सदस्य हो वो देश के हितों की रक्षा करने के लिए कहाँ खून देना चाहिए, ये ध्यान में रखकर अपना कर्तव्य करेंगे.
पवार साहब, मुख्यमंत्री ने भी आपको फोन किया था, आपसे बातचीत की थी, तो ऐसी परिस्थितियों में आपका सीधा समर्थन यहाँ है, लेकिन बातचीत में क्या हुआ था, आपने उनको क्या जवाब दिया?
उन्होंने इतना ही कहा कि आज के राज्यपाल महाराष्ट्र के महाराष्ट्र के वोटर है, यहाँ के राज्यपाल है, इसलिए उनके बारे में सहयोग दीजिए. जो हम लोगों ने इसका स्वीकार किया नहीं और बहुत कुछ रीजन है और उसको मैं बताना नहीं चाहता.
ठीक.